नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. काल मित्रांनो जे मैदान झालं त्या मैदानात मानकरी चिख्या आणि सर्जा या जोडीने एकदम धडाक्यात नंबर एक काढला. मैदानात अक्षरशः थरार निर्माण झाला होता. पण आता भावांनो, आज सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, काल चिख्या सर्जा नंबर एक असतील, पण आता बकासूर पुढे कुठे? तर मित्रांनो, फिक्स आणि महत्त्वाची अपडेट अशी आहे की आपला देव द्वादश द्वादशम हिंद केसरी बकासूर पुढील जे भव्य मैदान आहे ते बडेबाबा केसरी ओपन बैलगाडी मैदानात पळणार आहे. मी तुम्हाला दाखवत असलेला हा पोस्टर तो आहे श्री बडेबाबा देवाची भव्य यात्रा, निसरूड बडेबाबा मळा, सोमवार दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता बडेबाबा केसरी भव्य ओपन मैदान. या मैदानात मित्रांनो मोठमोठ्या जोडी, ओपन स्पर्धा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बकासूरची एंट्री जवळपास कन्फर्म आहे. पण अजून एक गोष्ट लक्षात ठेवा भावा, या मैदानाआधीसुद्धा आपला देव बकासूर एखाद्या मैदानात पळू शकतो. सरप्राईज अपडेट कधीही येऊ शकते. म्हणूनच मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, चिख्या सर्जानंतर आता बकासूरचाच नंबर का? जय बडे बाबा, जय बैलगाडा. धन्यवाद.